लोकसभा चुनाव, vidharbha का जनमत किसके साथ, देखें लगातार UCN news पर।
असं म्हणतात की लोकशाहीत मतदार हा राजा असतो. मतदार हा उमेदवारांचं भाग्य ठरवत असतो. लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 19 एप्रिल रोजी मतदान होणार असताना नागपूरकर मतदारांच्या मनात नेमकं काय आहे हे चुनाव चौपालच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच शृंखलेत आमचे प्रतिनिधी निशांत महात्मे यांनी मध्य नागपुरातील मतदारांशी संवाद साधला.
लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी देखील देशात सुरू झालेली आहे. लोकशाहीच्या सर्वात मोठा जो उत्सव आहे निवडणूक, यात सर्वात महत्त्वाचा कोणी असतो तर तो असतो मतदार राजा. हा मतदार राजाच देशाचं भविष्य ठरवत असतो. देशात कुणाची सत्ता असायला हवी, कुणाची सत्ता नसायला हवी, कोणता उमेदवार निवडून यायला हवा, हे सगळं निवडून देण्याचं काम आणि ठरवण्याचं काम करत असतो मतदार. मग मतदाराच्या काय मनात आहे हे जाणून घेणं देखील आपलं महत्त्वाचं काम आहे आणि हाच प्रयत्न चुनावी चौपालच्या माध्यमातून UCN news करत आहे. मी आहे नागपुरातल्या महाल परिसरात आणि माझ्यासोबत काही नागपुरातले मतदार आहेत आणि त्यांच्याकडून मी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की नागपुरात भाजपतर्फे नितीन गडकरी, काँग्रेसतर्फे विकास ठाकरे हे निवडणूक लढवत आहेत. तुम्हाला कुणाला मत द्यायचं आहे किंवा कुणावर तुम्हाला कोणत्या उमेदवाराकडून तुम्हाला अपेक्षा आहेत, देशात कोण असायला, कोणाची सत्ता असायला हवी, हे सगळे प्रश्न तुमच्याकडून मी जाणून घेणार आहे. काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुम्हाला उमेदवारांकडून आणि एकूण निवडणुकी बद्दल तुमचं काय मत आहे?
आधी तर विषय असा आहे की सर्वांनी मतदान करावं ही सर्वात मोठी गोष्ट आहे. तुम्हाला कोणाचे आचार पटतात, विचार पटतात का पटत नाही, पण तरी पण तुम्ही मतदान करा, कारण की देशाचा करोडो लाखो पैसा हा मतदानाचा खर्च होतो, लाखो कर्मचारी त्यात सहभागी होतात. लोक मतदान नाही करत, विचार करतात की बा तो पक्ष का देणार आहे, तो पक्ष देणार आहे. पक्ष म्हणजे आपल्याला निवडून द्यायचा आहे.
मतदारांनी मतदान करायला हवं हे आवाहन मतदारसुद्धा करत आहेत. आपल्याला काय वाटतं, काय नागपुरात स्थिती आहे एकूण निवडणुकीची? दोन उमेदवार मुख्य आहेत ज्यांच्यात लढत आहे. तुम्हाला काय वाटतं, जे विद्यमान मंत्री आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत की परिवर्तन पाहिजे तुम्हाला?
नागपुरातली निवडणूक ही फार चांगली निवडणूक आहे. अटीतटीची निवडणूक होणार आहे यावेळेस. गडकरीजींनी काम चांगलं केलेलं आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये त्यांचं काम चांगलं आहे, परंतु तसंच त्यांनी बेरोजगार, अजून महागाई, अजून व्यापाऱ्यांच्या समस्यासुद्धा सोडवल्या असत्या तर त्यावर त्यांना चांगला फायदा झाला असता. परंतु आताच्या परिस्थितीमध्ये नागपुरातल्या लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे, तो संभ्रम दूर व्हायला पाहिजे.
कसल्या प्रकारचा संभ्रम आहे मतदारांमध्ये?
मतदारांमध्ये संभ्रम हा आहे की बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, अजून सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर सुद्धा विचार करून लोकांनी मतदान करायला पाहिजे.
नक्कीच यांनी आपल्या अपेक्षा बोलून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नाही, आपल्या अपेक्षा वगैरे काही नाही. नितीन साहेब म्हटलं का गडकरी साहेब एकदम चांगले आहे आणि त्याची निवडून येणार, बस एवढीच आहे.
तुम्हाला काय वाटतं, परिवर्तन व्हायला हवं नागपुरात, देशात, कुठे?
माननीय नितीनजी गडकरी आज महापुरुष आहेत आणि पूर्ण नागपूरचं नाही, पूर्ण भारताचा विकास केलेला आहे त्यांनी, रस्ते बांधकामापासून उड्डाणपुलापर्यंत. आणि ज्यापासून हे जनसंघ होतं तेव्हापासून मी पण जनसंघाचाच व्यक्ती आहे आणि मी नितीन गडकरीला कधी विसरू शकत नाही. आयुष्य आमचं किंवा आमचा परिवार, आम्हाला जे अनुभव घेतले आम्ही त्यांच्यामुळे, ते आज आम्ही कधीच विसरू शकणार नाही. एवढंच शब्द पुरून.
तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत आतापर्यंत, तुम्हाला काय अपेक्षा आहे उमेदवारांकडून? तुम्हाला परिवर्तन कुठे गरजेचं वाटते का?
सर्वप्रथम तर वोटिंग सगळ्यांनी केलंच पाहिजे, हा प्रत्येक नागरिकाला हे आहे. आणि त्याच्यानंतर नितीनजींचं काम फार चांगले आहे, संपूर्ण भारतामध्ये त्यांची आज वाहवा चालवली आहे. परंतु त्यांनी महागाई आणि बेरोजगारीला लगाम कसायला पाहिजे. व्यापाऱ्यांचे जे धंदेपाणी सर्व खतम झालेले आहेत, या गोष्टींकडे विशेष लक्ष दिलेले पाहिजे. व्यापारी वर्ग फार नाराज आहे या गोष्टींपासून.
देशात सध्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भाजपची सत्ता आहे. हीच सत्ता पुढे कायम राहावी की इंडिया आघाडी आहे जी काँग्रेस आणि इतर आघाडी मिळून बनलेली आहे, त्यांचं सत्ता यायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला?
नहीं, अब की बार मोदी सरकार 400 पार.
आणखी सुद्धा काही मतदार आहेत. क्या लगता आपको, काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे तुम्हाला उमेदवारांकडून, भाजपचे जे उमेदवार आहेत किंवा काँग्रेसचे जे उमेदवार आहेत?
बेरोजगारी दूर झाली पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, इथं बदमाश लोकांची जास्त हे आहे, त्याला आळा बसला पाहिजे.
नागपुरात भाजपला समर्थन मिळताना दिसत तर आहे, पण मोदी सरकार जो म्हणताय, नारा देत आहे की अबकी बार 400 पार, पण काही मतदारांमध्ये असं वाटतं त्यांना की 300 पार सुद्धा होणार नाही. आपल्याला काय वाटतं, एकंदरीत लोकसभा निवडणूक आहे, ॲज अ मतदार तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
मतदारांनी मोदी सरकारच्या एकंदर कार्यक्रमाकडे पाहून ज्यांनी जो विकास केला आहे त्याला लक्षात घेऊन मतदान करावे व नितीनजींना भरपूर मतांनी निवडून द्यावे, ही माझी सर्व मतदारांना विनंती आहे.
तर महाल परिसरातल्या या मतदारांच्या ज्या अपेक्षा, समस्या किंवा जेही त्यांचं मत आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही होती चुनावी चौपाल महाल परिसरातून. कॅमेरा पर्सन दिनेश सातपुतेसह मी निशांत, UCN news, Nagpur.